पुढची बातमी आहे सोलापुरातून. सोलापूरमध्ये Chincholi midc मध्ये Chemical कंपनीला भीषण आग लागली आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. कंपनीतून अजूनही स्फोटांचे आवाज येत आहेत. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे सध्या प्रयत्न सुरू आहेत. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी Aftab shaikh सध्या आपल्या बरोबर आहेत. आफताब, सध्या ही आग विझवण्याचे प्रयत्न कुठल्या पातळीवर आहेत, काय अपडेट्स आहेत?
सध्या मी Solapur पुणे हायवेवरतीच आहे आणि जवळपास माझ्यापासून दहा ते पंधरा किलोमीटर ही कंपनी आणि इथून देखील आगीचे भीषण जे दृश्य आहे ते दिसत आहेत. म्हणजे आग किती भीषण असेल याचा अंदाज आपण घेऊ शकता. Chincholi M I D C Tulja या कंपनीपास अर्धा तासाहून अधिक वेळ ही आग लागलेली आहे. आगीची माहिती मिळताच Chincholi M I D C मधील जे अग्निशमन दल आहे, त्याशिवाय Solapur शहर असेल, मोहोळ नगर परिषदेचं अग्निशमन बंब हे सगळे घटनास्थळाकडे रवाना करण्यात आलेले आहेत. Solapur ग्रामीण पोलिसांचे पथक देखील अग्निशमन दलाचे त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेले आहेत. खरं तर बघ्यांची मोठी गर्दी झालेली आहे. आगीचं कारण अद्याप सुदैवानं यामध्ये अद्याप कोणतीही जीवित नाही आहे. इतक्या भीषण स्वरूपात आहे आणि सगळी केमिकल इंडस्ट्री असल्या कारणानं आजूबाजूचे चार किलोमीटर रेडियस मधले जे सगळे कारखाने आहेत ते देखील आता प्रशासनानं खाली केलेले आहेत.
बरं,
सुदैवानं जसं मी म्हणालो की जीवितहानी झालेली नाही, मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आहे ते कित्येक किलोमीटरपर्यंत आगीचे सगळे ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. अमोल.
निश्चित धन्यवाद आफताब या सविस्तर माहितीबद्दल. तर आगीची भीषणता किती असेल याची कल्पना या दृश्यांवरून येते आहे. प्रचंड प्रमाणात आग भडकलेली आहे आणि धुरांचे लोटच्या लोट बाहेर पडत आहेत. दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरून सुद्धा हे धुराचे लोट दिसत आहेत. त्यामुळे प्रत्यक्षामध्ये आगीची भीषणता किती असेल हे आपल्या लक्षात येऊ शकतं. आणि आगीची भीषणता इतकी आहे की आजूबाजूच्या कंपन्यांना देखील या आगीची झळ बसण्याची शक्यता आहे आणि ही शक्यता गृहीत धरून आजूबाजूच्या कंपन्यांमधील कामगारांना देखील तिथून बाहेर काढण्यात आलंय.